नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहेत की उपवास केल्याने काय फायदे होतात, का करायचा असतो आणि उपवासाचे तोटे काय आहेत. बऱ्याच साऱ्या गोष्टी आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर उपवास केल्याने आपल्याला मनशांती तर मिळतेच, पण आरोग्यासाठी देखील त्याचे खूप सारे असे फायदे आहेत. तसेच उपवासाचे खूप सारे प्रकार आहेत, जसं की इंटरमिटंट फास्टिंग, की ते आपण आपल्या हेल्थसाठी, आरोग्यासाठी किंवा फॅट लॉस, वेट लॉस करण्यासाठी आपण हा उपवास करत असतो. आणि अजून आहे की संस्कृतीसाठी, म्हणजे देवभक्तिभावाने आपण जे उपवास करतो आपल्या संस्कृतीसाठी, तर ते तशा प्रकारचे हे उपवास असतात. तर दोघंही प्रकारचे उपवास आपण आता इथं बघणार आहोत. तर त्याच्याने आपल्या शरीराला काय फायदे होतात, तर त्याच्यातला पहिला फायदा आहे की शरीर जे आहे ते डिटॉक्सिफिकेशन करतं. म्हणजे काय, जेव्हा आपण उपवास करतो तेव्हा आपण जे काही अन्नपदार्थ खातो त्याच्याऐवजी जर आपण द्रवपदार्थांचा समावेश या पूर्ण दिवसभरातल्याच्या उपवासामध्ये जर आपण केला तर आपलं शरीर हे डिटॉक्सिफिकेशन करण्यासाठी हे मदत करतं. म्हणजे आपली जी पोटाची समस्या आहे डायजेशनसाठी, याच्यासाठी आपल्याला हे मदत करतं. दुसरं आहे की वजन कमी होतं उपवास केल्याने. अर्ध्याहून जास्त लोकांची समस्या आहे लठ्ठपणा. तर काय आहे, लठ्ठपणामध्ये अधूनमधून कमी करायचा असेल आपल्याला लठ्ठपणा, तर अधूनमधून उपवास करणं गरजेचं आहे. पण त्या दिवशी तुमच्या शरीरामध्ये तुम्ही जे काही खाता आहे त्याच्यामध्ये न्यूट्रिशन पदार्थ तुम्हाला तुमच्या उपवासामध्ये हे ॲड केले पाहिजे, तरच तुम्हाला वेट लॉसमध्ये त्याचा हा फायदा होईल. नाहीतर शरीरामध्ये काही गोष्टींच्या कमतरतेमुळे तुमच्या शरीरामध्ये वेगळेच अजून दुसरे आजार किंवा वेगळेच प्रॉब्लेम येऊ शकतात. तर त्यामुळे लक्षात ठेवायचं आहे, वजन कमी करण्यासाठी जर तुम्ही उपवास करत आहात तर तुम्हाला तुमचे जे अन्न तुम्ही खातायत किंवा तुम्ही जे पदार्थ पेय तुम्ही घेतायत त्याच्यामध्ये न्यूट्रिशन व्हॅल्यू आहे का नाही हे तुम्ही लक्षात ठेवायला पाहिजे. आपली जी पचनक्रिया आहे ती देखील सुधारते. म्हणजे काय असतं ना, कोणी एक वेळ जेवण करायचा असा उपवास करतात किंवा कोणी पूर्ण दिवस काही खातच नाही असे देखील उपवास करतात. पण हे असे उपवास करणं देखील फार घातक आहे. तर समजा एक वेळ तुम्ही जेवण करताय, एक वेळ तुमच्या पोटाला तुम्ही आराम दिलेला आहे. तर जेव्हा आपण आपल्या पोटाला आराम दिला आहे, आपण काही खाल्लं नाही, तर आपली जी डायजेस्ट सिस्टम आहे तिला सुधारण्यासाठी वेळ हा मिळतो जास्तीचा आणि त्याच्यामुळे आपल्या पोटाच्या ज्या समस्या आहे, डायजेस्ट सिस्टम आहे ती व्यवस्थित ही राहते. तर म्हणून उपवास करणं डायजेस्ट सिस्टमसाठी देखील फायदेशीर आहे. उपवास जो आहे आपल्या त्वचेसाठी देखील खूप फायदेशीर आहे. ते कसं की बऱ्याच वेळेस कॉस्मेटिक आणि क्रीम हे शरीरासाठी पाहिजे तेवढं फायदेशीर नसतं, तर आतून आपलं शरीर हे क्लीन झालं पाहिजे. जसं मी अगोदर पण सांगितलं की उपवास केल्याने आपली डायजेस्ट सिस्टम ही चांगली असते, डिटॉक्सिफिकेशन होतं शरीरातनं, म्हणजे जी विषारी द्रव्य असतात ती बाहेर फेकली जातात. रोजच्या जेवणामध्ये आपण काही मसाल्यांचा वापर हा करत असतो, तर रोज आपल्या शरीरामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये मसाले हे जातच असतात. त्याच्याने काय होतं, आपले स्किन खराब होते, पिंपल्स येतात, बरेच असे स्किनचे हेल्थ इश्यू हे येतात. तर मग ज्या दिवशी आपण उपवास करतो तेव्हा आपण ह्या मसाल्यांचा पदार्थाचा वापर नाही करत, आपण लाईट जेवण करतो, हलकं जेवण करतो. तर त्यामुळे काय होतं, आपल्या स्किनला चांगला प्रभाव हा पडू शकतो. आता उपवास केल्याने काही ज्या आपल्या सवयी असतात की आपल्याला सारखं सारखं खायची सवय असते, म्हणजे कुठे आपण बाहेर गेलो तर मित्राने म्हटलं की चहा पितो का रे, तर लगेच आपण चहा पितो, चहासोबत मग लगेच आपण वडापाव पण खातो. थोड्या वेळाने पुढे आपण कोणाला अजून दुसऱ्याला भेटलो तर त्यांनी भजी पाव खाल्ला तर आपण ते पणही खातो. ऑफिसमध्ये पण वारंवार आपण काही ना काहीतरी असं हे खाण्याचं येत असतं आणि आपलं खाण्याचं क्रेविंग हे वाढत जातं. तर यापासून जर तुम्हाला सुटका हवी असेल की सारखं सारखं खाण्याचं क्रेविंग आपल्याला येत असतं, तर त्या सुटकेसाठी आपल्याला उपवास हा फार महत्त्वाचा आहे. म्हणजे काय होतं की सारखं सारखं खाण्यापासून आपल्याला सुटकाही मिळत असते. उपवास केल्याने मेंदूच्या न्यूरोकेमिस्ट्रीमध्ये बदल होताना आपल्याला दिसून येतात, त्यामुळे सारखं सारखं काहीतरी अन्न खाण्याच्या या समस्येपासून आपल्याला सुटका मिळते. म्हणून उपवास केल्याने आपल्या ज्या वाईट सवयी आहे किंवा तुम्ही अल्कोहोल वगैरे पण घेत असाल तर तुम्ही उपवास केल्याने तुमच्या ह्या सवयींपासून तुम्हाला सुटका मिळायला मदत होते. उपवास केल्याने आपल्या शारीरिक आरोग्यावर तर आपल्याला परिणाम हा दिसून येतो, पण त्याचबरोबर आपलं भावनिक आणि मानसिक या आरोग्यावरही ह्या उपवासाचा खूप सारा फायदा हा होत असतो. आपली एकाग्रता सुधारते, लक्ष केंद्रित करण्यावर आपलं कॉन्सन्ट्रेशन हे त्यामध्ये हे वाढत असतं. उपवासामुळे चिंता, तणाव, निद्रानाश, ज्यांना झोप येत नसेल अशा समस्या देखील कमी होतात. त्यामुळे व्यक्तीला भावनिकदृष्ट्या शांत राहण्यास आणि मन शांत ठेवण्यास देखील मदत होते आणि आनंदी राहतात असे लोक. आपली जी रोगप्रतिकार शक्ती आहे ती देखील वाढते, कारण उपवास केल्याने आपल्या शरीरामध्ये रोगप्रतिरोधक ज्या पेशी असतात त्या वाढायला मदत होते. त्याच्यामुळे आपण सारखं सारखं क्लायमेट बदललं की आजारी पडत असतो, तर तसे आपली जी रोगप्रतिकार शक्ती, इम्युनिटी सिस्टम ती वाढण्यासाठी मदत होते. आता आपण उपवासाचे फायदे बघितले, तर आता आपण बघूया की उपवासात हे काय खाल्लं पाहिजे. तर आता तो जो व्यक्ती आहे तो कुठल्या प्रकारचा उपवास करत आहे त्यानुसार त्याच्या अन्नपदार्थांचा समावेश हा इथं उपवासामध्ये आपण हा केला पाहिजे. आता उपवासात आपल्याला काय काय खायचं आहे, तर आपल्याला याच्यामध्ये रसदार फळं आपल्याला खायची आहेत, सुकामेवा असेल तर त्याचा वापर देखील आपण याच्यामध्ये जास्तीत जास्त प्रमाणात हा करू शकतो, ॲड करू शकतो. आणि जर असा निर्जला उपवास ठेवू नका, म्हणजे काहीच मी खाणार पिणार नाही, त्याच्याने आपल्या शरीराला खूप हानिकारक ठरू शकतं असं, तर निर्जला उपवास ठेवू नका. निदान तुम्ही दुधाचे पदार्थ तरी ॲड करा, जास्तीत जास्त दुधाचे पदार्थ तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता. सुकामेवा घ्या, भगर तुम्ही खाऊ शकता, फळं ज्यूस घेण्यापेक्षा फळांचा वापर तुम्ही करा. रॉ जे फळ असतं, फळ पूर्ण चावून चावून तुम्ही जर खाल्लं तर त्याच्यातले जे न्यूट्रियंट्स असतात ते आपल्या शरीराला चांगल्या प्रकारे हे मिळत असतात. तर हे काही न्यूट्रिशनयुक्त पदार्थ आहेत की जे खाल्ल्याने आपल्याला अशक्तपणा देखील येणार नाही आणि चक्कर येणार नाही आणि शरीराला असे काही वाईट फायदे हे होणार नाही. तर हा असा प्रकारे तुम्ही हे तुमच्या उपवासामध्ये हे पदार्थ ॲड करू शकता. स्वीट पोटॅटो देखील तुम्ही ॲड करू शकता. राजगिरा आहे, बरेच असे पदार्थ आहेत, राजगिरा आहे, स्वीट पोटॅटो आहे, या सगळ्या गोष्टी आपण आपल्या ह्या उपवासामध्ये ॲड करू शकतो. ताक घ्या, दुधापासून बनवलेले पदार्थ घ्या, दही खा. आता उपवासाचे फायदे बघितले, उपवासात आपण काय खाल्लं पाहिजे हे आता आपण बघितलं. आणि आता आपण बघणार आहोत की उपवासात कोणत्या गोष्टी करू नयेत, म्हणजे कुठल्या गोष्टी वर्ज्य आहेत हे आपण आता बघणार आहोत.
तर जेव्हा आपण उपवास करतो तर उपाशी पोटी चहा, कॉफी आपल्याला घ्यायची नाहीये. त्याच्याने काय होणार, आपल्याला ॲसिडिटी होणार, पोटाचा विकार होणार, अपचन होणार. तर असं जर असेल तर आपल्याला चहा, कॉफी ही उपाशी पोटी ही घ्यायची नाही आहे. आणि जर तुम्ही पहिल्यांदा उपवास करत आहात की म्हणजे तुम्हाला अजून सवय नाही आहे, तुम्ही आता पहिल्यांदा उपवास करत आहात, तर एकदम सलगच 8 दिवस 9 दिवस एकदम सलग तुम्ही उपवास करू नका. हळूहळू तुमच्या शरीराला ह्या उपवासाची सवयही लागली पाहिजे. तर पहिले एक दिवस उपवास करा आठवड्यातनं, त्याच्यानंतर पुढे हळूहळू 2-3 आठवडे झाल्यानंतर आठवड्यातनं 2 दिवस तुम्ही हा उपवास हा करू शकतात. पण एकदम तुमच्या शरीराला, कारण बघा आपल्या ज्या पेशी आहेत, आपण रोज अन्न खातो तर आपल्या शरीराला, आपल्या पेशींना, आपल्या अवयवाला सवय असते की आता आपल्याला रोज मिळणार आहे. एकदमच तुम्ही त्या गोष्टी बंद करून टाकल्या तर त्यांना म्हणजे त्यांच्यावर एकदम म्हणजे ते एकदम कन्फ्यूज होतील किंवा त्यांच्यावर एकदम हल्ला झाला की अरे आता आपल्याला तर काहीच नाही, ते एकदम कन्फ्यूज होतील आणि मग आपल्या शरीराचा समतोल हा बिघडेल. त्याच्यामुळे जर तुम्हाला उपवास करायचे असतील तर हळूहळू तुम्ही हे तुमच्या शरीराला सवय लावा. उपवास करण्याच्या अगोदर योग्य आणि पौष्टिक आहार तुम्हाला घ्यायचा आहे, जेणेकरून जेव्हा तुम्ही उपवास करणार तर तेव्हा तुम्हाला कुठल्याही प्रकारचा असमतोलपणा तुमच्या शरीरामध्ये हा येणार नाही. एकाच वेळेला खूप जास्त पदार्थ हे खाऊ नका आणि जेव्हा तुम्ही उपवास करता आहात तेव्हा हाय वर्कआउट किंवा खूप जास्त वेळ व्यायाम हा करू नका, कारण व्यायाम केल्याने शरीराला ऊर्जेची गरज असते आणि मग ऊर्जा जर आपल्या शरीराला नाही मिळाली तर मग काय होणार, इकडून तिकडून कुठून पण मेंदू काय करणार, आपल्या शरीरातनं तोडून ताडून कोणत्या पण गोष्टी तोडून ताडून ही ऊर्जा ही तयार करणार. मग त्याच्याने दुसरे बॉडी ऑर्गन हे डॅमेज होतात. त्याच्यामुळे हाय वर्कआउट आपल्याला उपवासाच्या वेळेस हे अवॉइड करायचं आहे. साहजिकच आपण उपवास जेव्हा करतो तेव्हा आपल्याला खूप सारी भूक लागते. जर तुमचे काही हेल्थ इश्यूज असतील, तुमच्या आरोग्यासंबंधित तुम्हाला काही प्रॉब्लेम्स असतील तर तुमच्या डॉक्टरांशी तुम्ही कन्सल्ट करा आणि त्यांच्याशी कन्सल्ट करूनच तुम्ही हे उपवास हे करू शकतात. तर साधारणतः उपवास केल्यानंतर म्हणजे आपण उपवास असल्यानंतर नंतर आपल्याला जेव्हा आपण उपवास सोडतो दुसऱ्या दिवशी वगैरे तर तेव्हा आपल्याला खूप भूकही लागलेली असते. मग आपण काय करतो, म्हणजे खूप सारे अन्नपदार्थ आपण हे खातो. तर तसं करणं देखील फार चुकीचं आहे. जेव्हा आपण उपवास सोडतो तेव्हा देखील शरीराला हळूहळू हे अन्नपदार्थ देण्याचा प्रयत्न हा करायचा. आता उपवासाचे तोटे काय आहेत? जर तुम्ही योग्य पद्धतीने उपवास नाही केला, जर न्यूट्रिशनयुक्त आहार, पौष्टिक आहार जर तुम्ही उपवासामध्ये नाही खाल्ला तर त्याचा तुमच्या शरीराला खूप सारे वाईट परिणाम हे भोगावे लागतील. जसं की तुम्हाला चक्कर येतील, अशक्तपणा येणार, डिहायड्रेशन होणार. तुम्ही जास्त वेळ उपवास केला तर तुम्हाला डिहायड्रेशनचा त्रास होईल आणि जर उपवासानंतर तुम्ही लगेचच जड पदार्थ खाल्ले तर तुम्हाला पोटाच्या संबंधित विकार हे होऊ शकतात. काही लोकांना उपाशी राहिल्यामुळे चिडचिडपणा, राग हा जास्त हा येऊ शकतो. आता उपवासाबद्दल एवढं सगळं ऐकल्यानंतर तुम्हाला हे पटलं तर असेल की उपवासामुळे मनाला जशी शांती मिळते तशी आरोग्याला देखील फायदा हा होत असतो. शेवटी उपवास हा आपला आरोग्य बघूनच करायचा असतो. दुर्बल व्यक्तींना उपवास करू नये असं माझं तरी मत आहे. आणि उपवास करताना आपल्याला पाणी चांगलं प्यायचं आहे, फळं खायची आहेत, ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्ही पाळल्या तर तुमच्या शरीराला नक्कीच फायदा होणार. तर आता मला कमेंटमध्ये सांगा की तुम्ही कुठल्या प्रकारचे उपवास करतात.
तर बरेच प्रकार आहेत उपवासाचे आणि तुम्ही उपवासामध्ये कुठले कुठले पदार्थ खातात ते पण मला इथं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, म्हणजे जेणेकरून मला देखील कळेल की काय काय खातात असं. आता तसं मी बघितलं तर मी भगर खाते, फ्रूट खाते, त्यानंतर स्वीट पोटॅटो हे देखील मी खाते. तर तुम्ही देखील मला सांगा की दुधाचे पदार्थ पण, म्हणजे जसं साबुदाण्याची खीर असेल तर ती पण खाते, पण शुगर त्याच्यात टाकत नाही. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला ह्या लक्ष देऊन करायच्या आहेत. तर तुम्ही देखील मला इथं कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्ही उपवासाला कुठले कुठले पदार्थ हे खातात. तर चला भेटूया पुढच्याच अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना टाटा बाय बाय आणि सगळ्यांना हॅपी नवरात्री.